श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनू स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती रामनवमीच्या दिवशी या उपायापैकी तुम्ही एक उपाय केला तरी चालेल एक तुमच्या जीवनात कायम काही ना काही संकटे येत असतील तर त्यातून सुटका मिळवण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करा या स्तोत्राच्या पठनाने तुमचे कल्याण होईल दोन रामनवमीच्या दिवशी शुभमुहूर्तावर प्रभू श्रीरामाची पूजा करा दरम्यान रामस्तुती श्रीरामचंद्र कृपालू भजचा जप करावा असे केल्याने व्यक्तीला दुःखापासून मुक्ती मिळते ती प्रभू श्रीरामाच्या नावात खूप शक्ती आहे असे म्हणतात रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची पूजा करताना रामनामाचा जप करावा या उपायाने जीवनात सुख समृद्धी येईल चार जीवनात शाश्वत पुण्य प्राप्त करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामायण किंवा मा रामचरित मानस पाठ करणे किंवा पाठ करून घ्या हा खूप प्रभावी उपाय आहे पाच रामनवमीच्या दिवशी संपूर्ण हनुमान चालिसाचे पठण करा ज्यामध्ये राम आणि त्यांचे भक्त हनुमान यांची स्तुती आहे धार्मिक मान्यतेनुसार ज्याला श्रीराम आणि हनुमानजीचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याला जीवनात कुठल्याच प्रकारची कमी नसते त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात सहा रामनवमीला रामरक्षा स्तोत्राचे पठन रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि नंतर राम मंदिरात जाऊन शांत मनाने रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे हा उपाय केल्याने आपल्या अनेक समस्या दूर होतील आणि प्रभू राम स्वतः आपल्या घरी येतील सात रामनवमीला अभिषेक कसा करावा रामनवमीच्या दिवशी सकाळी स्नान करून घरातील देवारा गंगाजलने शुद्ध करा यानंतर रामाची मूर्ती लाकडी पाट चौरंगावर स्थापित करा त्यानंतर दक्षिणवरती शंख दुधाने आणि केशराने भरून रामाच्या मूर्तीला अभिषेक करावा यामुळे अडकलेले पैसे परत मिळतील आणि आपल्या घरातील सुखसुविधा वाढतील आठ रामनवमीला हा उपाय मनोकामना पूर्ण करेल रामनवमीला श्रीरामासोबत हनुमानाचीही पूजा करावी घरी सुंदर कांड पठण करावं असं केल्याने आप आपल्याला रामाचा आशीर्वाद मिळेल आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल रामनवमीच्या दिवशी हरभरा केळी आणि इतर फळे माकडांना खायला द्या यामुळे आपले प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते नऊ रामनवमीला तुळशीचा उपाय रामनवमीला तुळशीची पूजा करावी संध्याकाळी काळात तुळशीला दिवा लावून तीन वेळा प्रदक्षिणा कराव्या तुळशी भगवान विष्णूला सर्वात प्रिय असल्याने असल्याचे सांगितले जाते आणि रामदेखील विष्णूचा अवतार आहे त्यामुळे या दिवशी तुळशीचे उपाय केल्याने श्रीराम प्रसन्न होतात कुटुंबात एकता आणि समृद्धी वाढते दहा रामनवमीला सप्तधान्य अर्पण करा रामनवमीला रामाला सात धान्य अर्पण करा यामुळे घरातील संपत्ती वाढते आपल्या घरातून कोणीही रिकामा माताने परतणार नाही याची काळजी घ्या रामनवमीच्या दिवशीही काही धान्य दान करावे याने आपले घर नेहमी भरलेले राहते माता लक्ष्मी आपल्या घरात आनंदाने वास करते अकरा कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थाचा निवेद्य अर्पण करा केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करा यामुळे धनलाभाचे योग्य निर्माण होते या दिवशी रामायणाची पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात ज्याने घरात सुख समृद्धी येते धनसंपत्ती वाढते बारा कोणत्याही राम मंदिरात या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा श्रीराम राम रामी ती रमे रामे मनोरमे सहस्त्र नाम तत्तुल्य राम नाम वरानने या मंत्राने देवलवकर प्रसन्न होतात त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे ते खूप खुश असेल रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न वस्त्र इत्यादी दान करा ते खूप शुभ असते तेरा रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीतामातेच्या चरणी लावा नंतर सीतामातेला तुमची इच्छा सांगून भक्तीपूर्वक नमस्कार करून परत या रामनवमीच्या दिवशी तीन वेळा असे तीन वेळा सकाळ दुपार संध्याकाळ केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते चौदा तुम्ही दक्षिणवर्ती शंकाने श्रीरामाला अभिषेक करा हे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून मुक्त करेल या दिवशी रामासह माता ही पूजा करा यावेळी वैवाहिक जीवन आनंदी राहते पंधरा रामनवमी दोन हजार पंचवीसमध्ये एक दुर्मिळ योगायोग घडत आहे यावर्षी रामनवमीला एक अत्यंत दुर्मिळ योगायोग घडत आहे सहा एप्रिल रोजी पुष्य नक्षत्र आणि योगाचा विशेष संयोग असेल सोळा नक्षत्र हे नक्षत्र सर्व नक्षत्रामध्ये सर्वात शुभ मानले जाते या दिवशी केलेली पूजा आणि खरेदी अत्यंत शुभ मानली जाते सतरा ध्रतीयोग हा योग व्यक्तीला मानसिक आणि आध्यात्मिक बळ प्रदान करतो या योगानुसार केलेले काम यशस्वी होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते ज्योतिषाच्या मते या दिवशी पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मकता शक्तीचा नाश होतो अठरा हनुमान चालिसा पठण करा रामनवमीच्या दिवशी हनुमान चालिसा पठण केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास वाढतो एकोणीस रामरक्षा स्तोत्राचे पठन करा याचे पठन केल्याने भगवान रामाचे विशेष आशीर्वाद मिळतात सर्व संकटापासून मुक्ती मिळते वीस दानधर्म करा या शुभप्रसंगी गरजूंना अन्न कपडे आणि इतर आवश्यक वस्तू दान केल्याने विशेष पुण्य लाभ होतो गायला हिरवा चारा द्या असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना सकारात्मक ऊर्जा मिळते एकवीस रामनवमीच्या दिवशी खीर बनवा ही खीर तासभर चंद्राच्या प्रकाशात ठेवा आता ही खीर पती पत्नीने मिळून खावी हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल दुरावा दूर होईल बावीस रामनवमीला एका भांड्यात पाणी घेऊन ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमा या राम रक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यात शिंपटा हा उपाय केल्याने वास्तुदोष दूर होण्यासोबतच नकारात्मक ऊर्जाही संपते तेवीस भजमना अर्थात श्रीरामस्तुती तीन वेळा वेगवेगळ्या वेग वेळी भगवान श्रीरामाच्या मंदिरात किंवा रामनवमीला त्यांच्या चित्रासमोर पाठ करा असे केल्याने माणसाचे दुःख दूर होतात चोवीस कधी साजरी होते रामनवमी हिंदू धर्मग्रंथामध्ये असे लिहिले आहे की मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम यांचा जन्म याच दिवशी झाला होता म्हणूनच आजच्या दिवशी म्हणजेच दरवर्षी चैत्र महिन्याच्या महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला हा हिंदूचा प्रमुख उत्सव रामनवमी म्हणून साजरा केला जातो भगवान श्रीरामाचा जन्म चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमी दिवशी पुनर्वसु नक्षत्रा आणि राशीत झाला रामनवमी देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते या दिवशी रामाची विशेष पूजा केली जाते धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीरामाच्या कृपेने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे रामनवमी हा हिंदूचा सर्वात शुभ सणापैकी एक आहे चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी हा सण साजरा केला जातो कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम नक्की लिहा श्री स्वामी समर्थ